तुझ्यात जीव रंगला या मालिकेचं नाव जरी घेतलं तरी प्रेक्षकांच्या डोळ्यांसमोर राणादा आणि पाठकबाई ही जोडी येते. या मालिकेने जवळपास चार वर्ष प्रेक्षकांच्या मनात अधिराज्य गाजवलं. दोन हजार सोळामध्ये ही मालिका प्रसारित झाली होती. या मालिकेतून अक्षया देवधर आणि हार्दिक जोशी ही फ्रेश जोडी प्रेक्षकांना पाहायला मिळाली. कोल्हापूरचा राणादा शाळेतील शिक्षिका अंजली पाठकच्या प्रेमात पडतो. या मालिकेमुळे घराघरात राणादा आणि पाठकबाईची जोडी सुपरहिट झाली होती. प्रेक्षकांनी सुद्धा या मालिकेला भरभरून प्रेम केलं. या मालिकेने दोन हजार एकवीस मध्ये सर्वांचा निरोप घेतला. मालिका संपून काही महिने उलटल्यावर प्रेक्षकांना एक सुखद धक्का मिळाला. तो म्हणजे राणादा आणि पाठकबाईच्या ऑनस्क्रीन जोडीने खऱ्या आयुष्यात एकत्र येण्याचा निर्णय घेतला. या जोडप्याने साखरपुड्याचे फोटो सोशल मीडियावर शेअर करत सर्वांना आनंदाची बातमी दिली होती. यानंतर डिसेंबर दोन हजार बावीस मध्ये हार्दिक आणि अक्षयाचा विवाह सोहळा थाटामाटात पार पडला. हार्दिक अक्षयाची ऑनस्क्रीन जोडी खऱ्या आयुष्यात एकत्र आल्याने सर्वजण आनंद व्यक्त करत होते. विशेषतः या दोघांचे चाहते प्रचंड खुश झाले. तुझ्यात जीव रंगला या मालिकेनंतर हार्दिकने झी मराठीवरील आणखी एका मालिकेत काम केलं होतं. यानंतर काही महिन्यांनी तो जाऊबाई गावात या मालिकेत झळकला. पण या सगळ्या दरम्यान प्रेक्षक अक्षय आणि हार्दिकच्या जोडीला प्रचंड मिस करत आहेत. तर आता पुन्हा एकदा या दोघांना ऑनस्क्रीन एकत्र पाहण्यासाठी त्यांचे चाहते आतुर झाले आहेत. दोघेही एकत्र काम करणार असल्याची मोठी हिंट चाहत्यांना दिली आहे. अक्षयाने एका स्टुडिओमध्ये डबिंग सुरू असल्याचा व्हिडिओ शेअर केला आहे. यामध्ये स्क्रीनवर हार्दिक आणि अक्षय शॉट डब करणं सुरू असल्याचं पाहायला मिळत आहे. यावरूनच आता लवकरच ही जोडी पुन्हा एकदा ऑनस्क्रीनवर प्रेक्षकांच्या भेटीला येणार असल्याचं स्पष्ट झालं आहे. मात्र हा प्रोजेक्ट नेमका काय आहे याबद्दल कोणतीही माहिती समोर आलेली नाही. तर अक्षय आणि हार्दिकला पुन्हा एकदा ऑनस्क्रीनवर पाहण्यासाठी तुम्ही किती उत्सुक आहात ते नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.